पोलपट लाटणं घेऊन आले. चहाचं आणलंय टोप, हँडवाला हँडवाला गाईस. हे बघा लाटणं बेलन. काय पसारा केलाय पोरांनी घरात, मी गेले तर. पोलपट पण आणले बघा, छान एकदम जड आहे, लय वजनदार आहे, बघू शकता. थर्मास घेऊन आले बघा, थर्मास घेऊन आले. जाऊन रोडला काढायला कंटाळा आलता, म्हणजे दुकानात काढायचा व्हिडिओ कंटाळा आलता गाईस मला, पण म्हणून नाही काढला. आणि स्टँड घेऊन आले कपड्याचं, हे वाळत टाकायला कपडे, पावसाळ्याचे दिवस चालू झाले ना, तर हे स्टँड घेऊन आले बघा. स्टँड आणले कपडे वाळत टाकायचं. तर खोलून दाखवलं असतं ओपन करून, पण जाऊ द्या तुम्हाला माहिती आहे. तर बघू शकता जागाने पोराने किती पसारा केलाय घरात आमच्या. मी गेले तर हे बघा बाटल्या इकडं तिकडं फेकल्यात, पसारा खुर्च्या इकडं तिकडं, चेअर तिकडं तिकडं पसरवल्यात सगळं सामान. तर बघा किती पसारा झालाय घरात, पसारा पसारा. मी गेले तर बघा पोराने लय पसारा केला. हे बघा हे सर्व घेऊन आले. वडापाव पण खाऊन आले मस्त छान छान वडेपाव खाऊन आले गरम गरम. आणि हे सामान पण घेऊन आले, बघू शकता. अजून काय आणलं? पंखा घेतला होता पण ठेवून दिला, म्हटलं नंतर घेईल पंखा. वडेपाव आणले, अजून काय आणलं? छत्री आणल्या, छत्र्या. आता छत्र्या दिल्या ठेवून.